सहकार क्षेत्रातील एक उत्कृष्ट काम करणारी आपल्या भागातील आपली बँक म्हणजे अहमदपूरची महेश नागरी सहकारी बँक. चेअरमन माजी मंत्री बाळासाहेब जाधव यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली व सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या काटेकोर नियोजन व अचूक मार्गदर्शनाखाली दैदिप्यमान कामगिरी करत उत्कृष्ट कार्याचे अनेक पुरस्कार प्राप्त करून या बँकेने ग्राहक सेवेला प्रथम प्राधान्य देऊन आधुनिक तंत्रज्ञानाची सोय उपलब्ध करून देत अहमदपूर, जळकोट, लातूर, नांदेड, औरंगाबाद, उदगीर, बार्शी रोड लातूर, नळेगाव, औसा, कळंब, लोहा, सोलापूर, आंबेजोगाई रोड लातूर, औराद शहाजनी, आंबेजोगाई आणि पुणे येथे बँकेच्या शाखा आहेत. या बँकेला स्थापनेपासून ऑडिटचा अ दर्जा प्राप्त आहे. ठेवीवर ही बँक आकर्षक व्याज देते. तत्पर विनम्र सेवा देते. अद्ययावत सुसज्ज मुख्य कार्यालय व शाखा आहेत. विमा संरक्षित बँक आहे. एस एम एसची सुविधा आहे. स्वतःचा स्वतंत्र डेटा आहे. ए टी एमची सुविधा उपलब्ध आहे. मोबाईल बँकिंग, फोन पेटी सेवा सुद्धा उपलब्ध आहे. दरवर्षी नफ्यात असणारी ही बँक आहे असे या बँकेचे वैशिष्ट्य असून अशा या सहकारातील एका अग्रगण्य उत्कृष्ट कार्य करणाऱ्या महेश नागरी सहकारी बँक लिमिटेड अहमदपूरच्या वतीने आमच्या सर्व ग्राहकांना, ठेवीदारांना आणि सर्व जनतेला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी आपल्या सर्वांना सुखसमृद्धी, आनंददायी आणि आरोग्यमय जावो ह्या शुभेच्छा.